आता बातमी उत्तर प्रदेशमधनं. समाजवादी पक्षाचे नेते आझम खान यांनी रामपूरमधल्या प्रचारसभेत भाजप उमेदवार जयाप्रदांबद्दल अश्लील शेरेबाजी केल्यानं वाद उफाळून आलाय. तर जयाप्रदा यांनीही आझम खान यांच्यावर जोरदार पलटवार केलाय. आझम खान यांच्या वक्तव्यावरनं राजकारण किती खालच्या थराला गेलंय याचा प्रत्यय येतोय. आझम खान यांनी नेमकं काय बेताल वक्तव्य केलंय पाहूयात.
आझम खान यांनी टीकेची मर्यादा ओलांडली.
17 दिन में पहचान गया कि इनके नीचे का जो अंडरवेयर है वो खाकी रंग का है।
जयाप्रदांवर असभ्य भाषेत टीका. समाजवादी नेत्याला अशी अश्लील शेरेबाजी शोभते का? लोकसभा निवडणूक असल्यानं सगळेच नेते आपल्या प्रतिस्पर्ध्यांविरोधात गरळ ओकताना दिसतायत. आरोप प्रत्यारोपांच्या या रणधुमाळीत समाजवादी पक्षाचे नेते आझम खान यांनी मात्र सगळ्या मर्यादा ओलांडत जयाप्रदांवर अतिशय अश्लील भाषेत शेरेबाजी केली आहे. रामपूरमधल्या प्रचारसभेत त्यांनी जयाप्रदांबाबत वादग्रस्त वक्तव्य करून स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे.
किसी का कांधा नहीं लगने दिया उसके शरीर से, आप गवाही दोगे, कांधा नहीं लगने दिया, छूने नहीं दिया, गंदी बात नहीं करने दी। आपने 10 साल अपना प्रतिनिधित्व कराया, उसकी असलियत समझने में आपको 17 बरस लगे। मैं 17 दिन में पहचान गया कि इनके नीचे का जो अंडरवेयर है वो खाकी रंग का है।
आझम खान यांच्या या अश्लील शेरेबाजीला जयाप्रदा यांनीही सडकून उत्तर दिलंय. भर सभेत अशी अशोभनीय भाषा वापरून आझम खान यांनी आपली जागा दाखवून दिली असं जयाप्रदांनी म्हटलंय.
आप इस तरह का बयान करते हो? क्या आपके घर में माँ नहीं है? आपके घर में बहू नहीं है? आपके बहू के साथ इस तरह करते हो? आपके बीवी के साथ इस तरह के बयान करोगे? इसके स्तर किस तरह का गिर गया है कि ये संविधान को, लोकतंत्र के ऊपर दर्जा उड़ा रहे कि ये कभी सुधरेगा नहीं है। कि मैं एक महिला को, हम लोग इसको रिपीट भी नहीं कर सकते, इसको वापस हम ये टिप्पणी किया करके हम मुंह से बोल भी नहीं सकते हैं। उस तरह की ज़बान इन्होंने इस्तेमाल किया है इस बार, तो मतलब हद पार कर दिया। अब मेरा क्षमता ख़त्म।
आझम खान आणि जयाप्रदा यांच्यातला वाद तसा नवीन नाही. जयाप्रदा समाजवादी पक्षात असतानाही दोघांमध्ये कायम खटके उडत. मात्र यावेळी आझम खान यांची जीभ जरा जास्तच घसरल्याचं पाहायला मिळतंय. महिलांबद्दल भर सभेत अश्लील शेरेबाजी करणाऱ्या आझम खान यांच्यावर निवडणूक आयोग कारवाई करणार का, की आझम खान मोकाटपणे अशी वक्तव्य करतच राहणार, हे प्रश्न जनतेच्या मनात उपस्थित होणं स्वाभाविक आहे. Bureau report, Saam TV.